Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
मालकाला सांग तो तेथे आल्यास गोळ्या घालू असं म्हणत नालेगाव येथे एका प्लॉटवर ताबा. नालेगाव येथील एका प्लॉटवर दिवाणी कोर्टाचा मनाई हुकूम असतानाही काही व्यक्तींनी रात्रीतून ताबा मारलाय. सदरची घटना सहा ऑगस्ट रोजी रात्री साडे अकरा ते सात ऑगस्ट रोजी दुपारी तीनच्या दरम्यान घडली. या प्रकरणी रामेश्वर बालूराम कलवार वयवर्ष बासष्ट, राहणार चैतन्य नगर सावेडी, सध्या राहणार विमाननगर पुणे यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्यादी यांचा नालेगावमधील सर्वे नंबर सतरा ऑब्लिक चार वरील पंधरा चौऱ्याऐंशी चौरस मीटरच्या प्लॉटवर दिवाणी कोर्टाचा मनाई हुकूम आहे. तसा बोर्ड त्या ठिकाणी लावण्यात आला आहे. दरम्यान सदर ठिकाणी अक्षय सतीश डाके, शाहिद सईद शेख दोघे राहणार नगर, स्वाती शरद मोहोळ राहणार पुणे यांच्या सांगण्यावरून त्यांच्या इतर चार ते पाच साथीदारांनी अनधिकृतपणे मनाई हुकूम असलेल्या मिळकतीत शिरकाव करून तार कंपाऊंड आणि लोखंडी गेट तोडून प्रवेश केला. सदर ठिकाणी नवीन पत्रे उभे करून ताबा मारला. तेथे लावण्यात आलेला बोर्ड तोडून तेथील सीसीटीव्हीची तोडफोड केली. सदर ठिकाणी फिर्यादी यांचा मॅनेजर जितेंद्र साधू हे गेले असता त्यांना मारहाण करण्यात आली. तुझ्या मालकाला सांग, तो तेथे आल्यास मी गोळ्या घालून कापून पार्सल करून देईल, अशी धमकी दिली असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. अधिक तपास पोलीस करत आहेत.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.